तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, royal Sheti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की जर आपल्या सोयाबीनचे पानं जर पिवळे पडत असेल तर पिवळे पडण्यामागचं कारण काय आहे आणि पिवळे पानं जर पडले असतील तर याच्यावरती उपाय काय आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो बेल आयकॉनचा जो काय घंटा आहे तर तो घंटा वाजवा. तर बऱ्याच दिवस झाला महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये बऱ्याच दिवस महिनाभरापासून पाऊस चालू होता. काल 8-9 <clears throat> ऑगस्टला पाऊस उघडलेला आहे आणि आज आता पावसाचा खंड आहे. त्याच्यामुळं पावसाच्या खंडामध्ये आपल्या कापसाची, सोयाबीनची, मुगाची, तुरीची काळजी घ्या. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस पाणीसुद्धा द्या तुम्ही त्या पिकांना. तर चला मग पाहूया शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे पाने जर पिवळे पडले असतील तर याच्यामध्ये आपल्याला कोणचं आपण रासायनिक औषध वापरायला पाहिजे. तर नंबर 1चं असं, जर सोयाबीनचे पाने जर पिवळे पडले असतील तर नंबर 1चं औषध आहे की आलिका. आलिका हे औषध आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 10 मिली घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नंबर 2चं औषध आहे की मायक्रोडील मिक्स. मायक्रोडील मिक्स हे आपल्याला 30 ग्रॅम घ्यायचं आहे 15 लिटरच्या पंपासाठी. आणि त्याच्यानंतर जर कपाशीची पाने जर खूपच आपलं सोयाबीनचे पाने जर खूपच पिवळे पडले असतील तर आपल्याला 19-19 हा विद्राव्य खत घ्यायचा आहे. आणि हा विद्राव्य खत प्रति लिटर पंपासाठी किती घ्यायचा आहे तर प्रति लिटर पंपासाठी आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, <clears throat> माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एवढं बोलून थांबतो.